कितीतरी जन्म घेतल्यानंतर कधीतरी पंढरपुरात जन्म भेटतो, कितीतरी जन्म घेतल्यानंतर मरण काशीत येतं. काही लोक काशीत मरायला जातात, पण योगायोगानं तिथं सुद्धा मरण येत नाही, कारण काशीत मेल्यावर म्हणतात काशी विश्वेश्वर तारका मंत्राचा उपदेश कानात करतात आणि त्या माणसाला मोक्ष सद्गती मिळते. अरे एवढे कुटाणे करण्यापेक्षा अरे महाराज पुण्यकाळ ज्या माणसाला मिळाला तो किती पुण्यकाळ हो. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही
बहु पुण्य केले जन्मोजन्मी हे बहु पुण्य केले जन्मोजन्मी हो भाया विठ्ठल हे भाया विठ्ठल ते भाया विठ्ठल कृपा केली जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही. कृपा जन्मोजन्मी जन्मोजन्मी आम्ही जन्मोजन्मी
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही. अरे जन्म जन्मांतराचं परम भाग्य असेल, कितीतरी पुण्य असेल तर तेव्हा या विठ्ठलाची कृपा होते आणि या मृत्यूलोकात नरदेहासारखा देह मिळतोय. आपलं परम भाग्य आहे आणि भाग्याचा उदय होतो त्यावेळेस हा माणसाचा जन्म आपल्याला मिळतोय. तुकोबाराय तेच सांगतात, हे परत मिळणार नाही, मिळालं तरी तुम्हाला कळणार नाहीये. खूप भाग्या भाग्यानं पाप आणि पुण्य समांतर झाल्यानंतर भगवंतानं मृत्यूलोकात पाठवले रामल्याला. आपल्याला हा देह मिळाला पण कळाला नाहीये.
लक्षात ठेवा, परम भाग्य असतं. एका पत्रिकेत नावं असतात. आम्ही पहिल्यांदा कीर्तन करून जायचं आणि त्यांनी आदल्या दिवशी जायचं. आम्ही गेलो तर त्यांनी यायचं आणि त्यांनी गेलं का आम्ही जायचंय. ऍक्सिडेंटली आज योगायोगानं माझ्या भावाची आणि माझी आज भेट झाली. परमपूजनीय आदरणीय खूप बहिणीवरती प्रेम करणार आणि तडफदार युवा असणार कीर्तनकार आणि शिवशाहीर भागवताचार्य रामायणाचार्य प्रवीणजी महाराज सिंग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी या परिवाराच्या वतीनं संप्रदायाच्या वतीनं आभार मानते. ऐका, खूप जन्म जन्मानं आपल्याला हा नरदेह मिळत असतो आणि योगायोगानं मिळत असतो, पण कळण त्याला आपल्याला हा देह मिळाला पण कळाला नाही. देवादिकांना मिळाला नाही पण कळालाय. देवादिकांना मिळालं नाही पण कळालंय, आणि तुम्हाला मला मिळून सुद्धा कळालं नाही. नरदेहा निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती. कळण त्याला, ज्याला नाही कळलं त्याच्या पुढे काय डोकं आपटी त्या का? अरे एवढा किमतीचा नरदेह पण कळालीच नाही ना किंमत, किंमतच कळाली नाही महाराज. जर किंमत कळाली तर मला एक सांगा महाराज, आता उदाहरण देते मी तुम्हाला. आपल्या असणाऱ्या इथला आपेगावचा एखादा माणूस आहे आणि छत्रपती संभाजीनगरला गेला, अचानक पाऊस चालू झाला. आता कारण कसं आहे, पाऊस कधी येईल सांगता येत नाही महाराज. पूर्वी एक म्हण होती, राजा बोले दल हाली, बरोबर एक नाही कोकलारी पाटील, बरोबर का? टाकळी कधी हा ध्यानात आहे बा मला. मला सांगा महाराज, पूर्वी एक म्हण होती राजा बोले दल हाली, आता ती म्हण चुकीचं झाली, आता पंजाबराव बोले ढग हाली. आता कवा बादा बादा पाऊस येईल सांगताच येत नाही महाराज. सगळं लोकांचं लक्ष आता सध्या सोयाबीनीकडे, सगळ्या शेतकऱ्याचं. मला एक सांगा, ते छत्रपती संभाजीनगरला गेलं आणि बायकोला माहिती हे फ्रीज मधलं पाणी पिलं तरी याला सर्दी होते, आणि पप्प्याचा बाप का भिजला पावसात गेला, कार्यक्रमच झाला. मग तिनं बायकोनं पटक्यात फोन केला, कुठं आहे? म्हणे संभाजीनगरला. म्हणे कुठं आहे? म्हणे बाबा पेट्रोल पंपाजवळ. काय करू राहिले? म्हणे पाऊस आला, भिजत नाही ना? म्हणे म्हणे नाही नाही पंपाजवळ उभा आहे. एक काम करा, तुम्हाला साधं फ्रीज मधलं पाणी जरी पेले तर शिंका येतात, सर्दी होते बाई. तुम्हाला जर ऍडमिट करायची वेळ आली तर कोण वावर शिवरंग गाया सोडा सोडून तिथं दवाखान्यात थांबन. मग पैसे किती बी जाऊ द्या, पहिलं दुकानात जा आणि किती बी माग असू द्या छत्री घ्या. आता हे ऐकणारच होतं बायकोचं. ते गेलं दुकानात आणि दुकानात गेल्या दुकानदाराला विचारलं, सोयरे राम राम. आणि राम राम, छत्री आहे का? म्हणजे आहे ना. केवढ्याला आहे? दुकानदाराला माहित होतं कायमचं गिऱ्हाईक आहे, नुसतं चिकट ही चरित घेत काहीच नाही, त्याची ओळखच तशी होती. दुकानदार म्हणे माझी छत्री पाच हजाराला आहे, तो तर दीड तांब्या पाणी प्याला घेणारा. तो लई छत्र्या पाहिल्या पण तुही छत्री लईच अवघड आहे. कस काय छत्री? म्हणे आपली छत्री पाच हजाराला आहे, पण एकदा घेतली का अकरा महिने तिच्या अकरा वर्ष तिच्याकडे पाहायचं कामच नाही. म्हणे कस काय? आपल्या छत्रीला दोन नियम पाळायचे, पाच हजार दिले अकरा वर्ष तिच्याकडे पाहायचंच नाही, फक्त दोन नियम करायचे, पावसात बाहेर काढायचे नाही आणि उन्हाळ्यात बाहेर काढायची नाही. मग घेऊन मरायची का ती छत्री? तिचं काम कसंच आहे, पावसापासून आणि उन्हापासून संरक्षण. तो नको बा तुझी छत्री लय मागे. दुसऱ्या दुकानात गेला, राम राम सोयरे, राम राम, छत्री आहे का? म्हणे आहे ना. केवढ्याला? म्हणजे काय अडीचशे तीनशे रुपयाला. हा तू मापात दिसतोय म्हणे, द्या एक छत्री. यानं अडीचशे रुपयाची छत्री घेतली पिशवीत घातली, निघला, पण पाऊस उघडला. आता मागाही देता येईना, काही करता येईना, पण पुढं गेला. दहा मिनिटानं महाराज वातावरणच क्लायमेट चेंज झालं. वातावरण नसताना बदा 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 इतका पाऊस. मग यांना आता भिजायला सुरुवात केली. अरे यांना अडीचशे रुपये देऊन छत्री घेतली, मग ती छत्री उघडावा ना आपलं रक्षण करावं का नाही? ये याडपाटान काय केलं माहिती का, गळ्यातलं उपरणं काढलं, त्या छत्रीत गुंडाळून बगलात घेऊन छत्री चालला भिजत. समोरचा माणूस आला, म्हणला सोय रे, ते बगलात काय म्हणे छत्री आई येडे का काय म्हणे, भिजू राहिले, पाऊस आला, उघडा ना ती छत्री. हा छत्री भिजली. मग मुद्दा कळाला, छत्रीसाठी आपण आहे, आपल्यासाठी छत्री आहे, हे जरी कळालं तरी आयुष्य कळालं. विठाला विठाला. मग पुन्हा हे मिळणार नाही आणि मिळालं तरी कळणार नाही. मग देवादिकांना हा देह मिळाला नाही पण कळाला, आणि तुम्हाला मिळून सुद्धा कळाला नाही हो. अरे हा देह दिला देवे दिला देह भजना गो
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
जय हो. देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, तेने तू जोडीसी नारायण नासे जीवपन भवरोग. अरे हे मिळालं परमार्थ करण्यासाठी, पण किंमत अरे आपल्याला मिळालं नाही, पण महाराज देवादिकाला मिळालं नाही पण कळालं, आणि तुम्हाला मिळून सुद्धा कळालं नाही हो. अरे ज्याला कळालं त्यालाच कळालं, जिसीने पाया उसीने छुपाया. ज्याला किंमत कळाली त्यालाच आहे, नाही कळालं त्याच्या पुढं काय डोकं आपटी हो. आणि वेळेत असं वेळ निघून गेल्यावर काय उपयोगी. अब पछताने से क्या होत जब चिडिया चुग गई खेत. तुम्ही शेतकरी, मी पण शेतकरीची मुलगी आहे. तुम्ही ज्वारी पेरता, बाजरी पेरता, बरोबर आहे की नाही? मग वल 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 कळती का तुम्हाला? वल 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 वापसा कळते का? वापसा वावर आहे का इकली तुम्ही? वापसा वल कळत असेल ना? शेतकरी म्हणतात ना चांगला हाडाचा, ए बाबू दाद्या बाळू काय ते वापसा हाय पाय बरं, वावर वल विवर आलं का पाय बरं. वापसा असल वल वल्लव असल तर ते पेरलेलं उगत वर का लगेच कोंब फुटतात, आणि चिखलात पेरलं तर ते ते खापडं येऊन वर पापड्या येतात, जुने माणसं म्हणतात ते मधलं मधली बी दबून जातं. वापशेवर वावर असलं पेरलं का रापक्यात तिसऱ्या दिवशी कोण्यावर निघत्यात महाराज. तसं वापसावर वावर असेल तर बी पेरलं तर त्याला कुण्या फुटतात आणि ते शेतकऱ्यासाठी कामाला येतं. मग मला सांगा, शेतकऱ्यानं बाजरी ज्वारी पेरली, ती ज्वारी बाजरी गुडघ्यापर्यंत आली, गुडघ्यातून कमरेत आली, कमरेतून खांद्यावर आली, आणि खांद्यावर पुढं निघाल्यानंतर गोंड्यात आली. गोंडे कळा तुम्हाला? गोंडे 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 डोक्याचे नाही, बाजरीचे कणस. हा कणस म्हणू का? हा गोंडे कळायचे नाही, गोंडे कळते का?
गोंड्यात आली, कणसात आली, कणसात आल्यानंतर फुलवाऱ्यात आली. फुलवारा कळलं ना आता? हा, फुलवाऱ्यात आली. फुलवाऱ्यात आल्यानंतर कच्चे कच्चे दाणे भरायला लागले आणि मग पक्के लागले. आता कच्चे दाणे भरायला सुरुवात झाल्यानंतर त्या ठिकाणी पक्षी येतात आणि ते खायला सुरुवात करतात. मग चांगलं शेतकऱ्यांना आता इकडं तिकडं कंदुरी खायची का ह्या कार्यक्रमाला तिचा बड्डे आणि हिचा बड्डे मेवणीला बॅलन्स टाकायचा, उद्योग करायचे का? <laughs> ते उद्योग करायला नाही पाहिजे. आता पटक्यात जाऊन वावरात माळा माळा करतो का? माळा माळा तुमच्याकडे काय म्हणतात? माळाच म्हणतात. हा, माचा वाळून जा, माळून जा, माळूचा. लईच भाषा वेगळी हो आमच्याकडे, माळा इकडं माळून जा काय असं. ते बांधायला चार याचं असतं आणि त्याच्यावरती बसायला जागा आणि ती गोफण कळती ना आता गोफण. बस चांगल्या सुज्ञ शेतकऱ्याला जर वाटत असेल वर्षभर खायला संधी मिळावा तर आता माळा बांधायला पाहिजे, माचुंदा बांधायला पाहिजे, तिथं जायला पाहिजे ना ते असणाऱ्या गोफणीनं त्या शेताचं रक्षण करायला पाहिजे. अख्ख्या दुनियानं मा माचुंदा बांधला, माळे बांधले आणि ते राखायला सुरुवात केलं. पण हे जे वावरावलं होतं ना, याची कंदुरी त्याचं बारसं, तिचा वाढदिवस, मेवणीला ऍडमिट केलं, मेवणीला बॅलन्स टाकायचा, मेवणीचा केवायसी फॉर्म करायला जायचं, मेवणीला बचत गटाच काढून द्यायचं, मेवणीला सेपरेट कुपन करायचं आणि बायकोचं <laughs> महाराज लाडक्या बहिणीचं योजनेचा फॉर्म भरायचा. या गडबडीतच ते बोंबलं हिंडलो. अशा चिमण्या याच्या बाजरीवर तर येऊन पडल्या महाराज, अशा चिमण्या, निस्ते वनगट उभे कणस, निस्ते वनगट, एक दाना नाही महाराज. अख्खे पाखरं दाणे खाऊन गेले, पार बनगट राहिले. आणि मग हे लाकडं तोडायला चाललं, हे शेजारच्या विचारलं कुठं चालले, म्हणे माळा बांधायचा माचुंदा, काय आला म्हणे बाजरी, आता बनगट आण घरी काढून. वेळेत असावा. आबा पच्छे ताने से क्या होत जब चिडिया चुग गई खेत. अरे वेळेत असावा. हा मिळाला, हा योगायोगानं मिळाला, पुन्हा मिळणार नाही. मग मिळालाय पण कळाला नाही ना. मग देवाधिकांना मिळाला नाही पण कळालंय. अरे तैसेच येणे शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येर झाने चिरा पडे. अरे हे दुर्लभ आहे. मी म्हणत
मनुष्य देह ऐसा निध साधेल ते साधे सिद्ध.
देह ऐसा
मनुष्य देह ऐसा निध साधेल ते साधा सिद्ध.
मनुष्य देह ऐसा
करोनी प्रबोध संत पार उतरले, संत पार उतरले. मनुष्य देह ऐसा निध साधेल ते साधा सिद्ध. करोनी प्रबोध संत पार उतरले.
हे करुणी प्रबोध
अरे या मनुष्य देहासारखा देह नाहीये महाराज. महाराज म्हणतात हे पुन्हा मिळणार नाही, मिळालं तरी कळणार नाही. कारण संत महात्मे याला दुर्लभ म्हणतात बर का. नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना आठवा.
नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा.
संत महात्मे याला दुर्लभ म्हणतात. नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. अरे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. इतकं गोड आहे. म्हणून तो महाराज म्हणतात हे मिळालं पण कळा.